Hello friends, welcome to our YouTube channel House Flats Plots. तर मित्रांनो, आज आपण केशवनगरमध्ये लोणकर वस्ती या ठिकाणी रोडच्या अगदी जवळ एक आपल्याकडे एक प्रॉपर्टी आली मित्रांनो. एका गुंठ्यामध्ये ही समोरची बिल्डिंग बघत आहात आपण. तर ही बिल्डिंग सेलसाठी आपल्याकडे आलेली आहे. तर ग्राउंड प्लस 3 मजल्याची बिल्डिंग आहे मित्रांनो. तर खाली पूर्णपणे इथं पार्किंगला जागा सोडलेली आहे. तर पूर्ण खाली ते पार्किंगला गेट दिलेला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त वरती जे आहे ते प्रत्येक फ्लोअरवरती 2 फ्लॅट आहेत 1 BHK. तर असे तिन्ही फ्लोअरवरती टोटल 6 फ्लॅट आहेत. तर हे खाली पार्किंगचा स्पेस तुम्ही बघू शकता. हे खाली तुम्ही 4 व्हीलर लावू शकता, 2 व्हीलर लावू शकता आणि त्याच्या व्यतिरिक्त गेट आहे खाली. आणि इथे कॉर्पोरेशनचं पाणी पण आहे मित्रांनो या बिल्डिंगमध्ये. तर हे सर्व टाकी वगैरे सर्व सुविधा इथे उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी बघू शकता इथेच खाली एक ऑफिस आहे आणि त्याच्या शेजारी वॉशरूम दिलेलं आहे कॉमन. तर अशा प्रकारे खालचं ग्राउंड फ्लोअरचं जे ते ही जागा आहे. तर आता आपण डायरेक्टली जे वरचे जे फ्लॅट्स आहेत तर ते फ्लॅट्स बघणार आहोत. आपण आता स्टेअरकेसने आता वर चाललेलो आहेत. तर तुम्हाला जे फ्लॅट आहेत फर्स्ट फ्लोअरवरचे तर जे अवेलेबल असतील आपण ते तुम्हाला दाखवणार. सेकंड फ्लोअरला इथे आपल्याला फ्लॅट बघायला मिळेल. त्याचप्रमाणे सर्व दोन्ही फ्लोअरवरती सेम तसेच फ्लॅट असणार आहेत. दोन्ही म्हणजे तिन्ही फ्लोअरवरती सेम फ्लॅट असणार आहेत. तर आपण सेकंड फ्लोअरवरती आता हे 2 फ्लॅट पाहणार आहोत ॲज अ सॅम्पल म्हणून. तर खूप छान प्रॉपर्टी आहे मित्रांनो, रोडच्या अगदी जवळ आहे मेन रोडपासून. तर हे बघू शकता या ठिकाणी आता 1 BHKमध्ये आपण एंटर करत आहोत आणि हा हॉलचा स्पेस आहे. आणि या साईडला बघू शकता आपण इथं किचन आहे. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल या प्रॉपर्टीसाठी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता अशाच प्रॉपर्टीजसाठी. तर हे बघू शकता या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट दिलेलं आहे इथे 1 BHKमध्ये. तो वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण आता बेडरूममध्ये जाणार आहोत. तर हे बघू शकता बेडरूमचा स्पेस इथे आहे. हा बेडरूम आहे आणि त्याला अटॅच इथे बाल्कनी पण आहे, फ्रंट साईडला बाल्कनी आहे. हे वरती स्टोरेजसाठी जागा पण आहे.
तर बघू शकता. आणि प्राईस संदर्भात खाली दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही चेक करू शकता. हे बघू शकता, रोडपासून अगदी जवळ आहे. तर ज्याला कोणाला लॉजसाठी पाहिजे असेल किंवा समजा रेंटल इन्कमसाठी जर आपण बघत असाल तर खूप छान बिल्डिंग आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे पर्सनल यूजसाठी जर पाहिजे असेल तरी पण खूप छान अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, रिसेल प्रॉपर्टी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे मित्रांनो एका गुंठ्यामध्ये 3 मजल्याची बिल्डिंग आहे पूर्ण सेलसाठी. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉर्पोरेशनचं पाणी आहे या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये. तर हा पण फ्लॅट बघू शकता आपण. आणि या बिल्डिंगमध्ये एकदम परफेक्ट खाली पार्किंगसाठी जागा सोडलेली आहे, कार पार्किंग आहे, टू व्हीलर तुम्ही लावू शकता खाली, फोर व्हीलर लावू शकता, पाण्याची सुविधा आहे आणि MSEBचे कनेक्शन्स आहे इथे खाली. तर अशी प्रॉपर्टी मित्रांनो, आपण इंटरेस्टेड असाल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.